महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीस वी जयंती तालुक्यामध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे हार पुष्प घालून पूजन करण्यात आले व त्याचप्रमाणे विविध ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा यावेळी करण्यात आले होते. नगर परिषद धामणगाव रेल्वे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पहाटे पाच वाजतापासूनच हार पुष्प घालून बाबासाहेबांना वंदन करण्यात आले. यावेळी पांढरे शुभ्र वस्त्र घालून अनुयायी मोठ्या शिस्तीने पूजन करीत होते. पहाटे पाच वाजता भीम पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येत यावेळी अनुयायी उपस्थित असून भीमगीतांचा, बुद्धगीतांचा आनंद यावेळी अनुयायांनी घेतला. नेहमीप्रमाणे दत्तापूर, कॉटन मार्केट, रमाबाई आंबेडकर नगर, साईनगर, जुना धामणगाव येथून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. जिकडे पाहावे तिकडे निळेच निळे झेंडे दिसत होते. डीजे, ढोल, ताशा जिवंत देखावे यावेळी पाहावयास मिळाले. दत्तापूर, भगतसिंग चौक, गांधी चौक, टिळक चौक होत मिरवणूक शहरात निघाली. यावेळी मिरवणूक मधल्या अनुयायांसाठी जागोजागी चहा, नाश्ता व थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मोठ्या शिस्तीत महिला, पुरुष, मुली व मुले व सर्व अनुयायांनी नाचत गाजत मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करीत मिरवणुकीचे नगर परिषद येथे समारोप झाला. मिरवणूक बघण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.